साई श्रद्धा मंडळाच्या माध्यमातून श्री धर्मवीर मेहरोल यांनी खाटन रोड परिसरामध्ये अतिशय उत्साहामध्ये नवरात्रीचं आयोजन केलं आहे. यंदाचं मंडळाचं हे 46वं वर्ष आहे. अतिशय भव्य प्रमाणामध्ये या ठिकाणी हा उत्सव सहभागी होतो. स्थानिक नागरिक हा लोकोत्सव असल्याप्रमाणे या उत्सवामध्ये सहभागी होत असतात. देवीच्या दर्शनार्थ आसपासच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येत असतात, अशी माहिती श्री धर्मवीर मेहरोल यांनी दिली आहे. या ठिकाणी देवीच्या भोवती उत्कृष्ट अशा प्रकारची आरास करण्यात आली आहे. नेत्रदीपक रोषणाई, रात्री रंगणारा रासगरबा हे सगळं या उत्सवाचं वैशिष्ट्य आहे.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये.
हे मंडळ आमचं गेल्या 46 वर्षे काम करतो आहे. 79, 80 दरम्यान याची स्थापना झाली. आमच्याकडे काय सिनियर लोक होते. आम्ही जेव्हा शाळेत शिकत होतो तेव्हा आमची मंडळाची स्थापना झाली. मंडळाचं नाव आहे साई श्रद्धा मित्र मंडळ. आमच्या 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत गर्दीचा टायमिंग, हे गरबाचा टाईम असते. गरबा वगैरे खेळतात. या पावसाळ्यामुळे 2 दिवस आमचे वाया गेले, पण कालपासून भरपूर गर्दी व्हायला लागली. नेहमीप्रमाणे जसं गेल्या वर्षी होतं असं यावर्षी पण लोकांचं भरपूर प्रोत्साहन आहे. लोक भरपूर येतात दर्शनासाठी, पण महिला मंडळी आणि भरपूर दर्शनासाठी भाविक येतात.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.